पंधरा एप्रिल रोजी राधानगरी शहरात धाडसी चोरी झाली होती. त्यामध्ये दहा हजारांची रोकड आणि सतरा तोळे सोना असा दहा लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला होता. राधानगरी पोलिसांनी दोघा चोरट्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे रुपयाच्या सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल ताब्यात घेतले. या कामगिरीबद्दल राधानगरी पोलिसांचं कौतुक होत आहे. राधानगरी पोलीस स्टेशनच्या शेजारी राहणाऱ्या सचिन वागवेकर यांच्या घरातून पंधरा एप्रिल रोजी भर दिवसा सतरा तोळे सोनं आणि दहा हजार रुपये रोख अशी सुमारे दहा लाख रुपयांची धाडसी चोरी झाली होती. दिवसाढवळ्या झालेल्या चोरीमुळे राधानगरी शहरात खळबळ उडाली होती. चोरटा विनायक गजानन कुंभार टाकवडे आणि किरण सुभाष पाटील या दोघांना राधानगरी पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली देत सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे रुपयाच्या सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल राधानगरी पोलिसांकडे सुपूर्द केलं. राधानगरी पोलिसांनी या चोरीचा छडा लावल्यानं ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. पोलीस निरीक्षक संतोष गोरे, पोलीस उपनिरीक्षक महेश घेरिडकर, खंडू गायकवाड, दिगंबर बसरकर, कृष्णात खामकर, कृष्णात यादव, किरण पाटील यांनी या गुन्ह्याचा तपास केला.